माऊली ज्ञानोबाराय हे योगी आहेत आणि त्यांच्या योगाभ्यासाच्या दृष्टीने विचार करायचा म्हणलं तर ते एक अनंत एक महिना 2 महिने आपण रोज 2 तास चिंतन करू तरी ते चिंतन पूर्ण होणार नाही. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली असं म्हटले म्हणजे योग्यांचे माता आहेत माऊली ज्ञानोबाराय. आणि ते ज्ञानोबाराय नामभक्तीचं महात्म्य सांगताना सांगतायत, समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती शांतीची पैशांती निवृत्ती दातारू हरिनाम उच्चारू दिधला तेने. माऊलींची समाधी ही संजीवन समाधी आहे. संजीवन म्हणजे माऊली ज्ञानोबाराय तिथे आहेतच, हा माझा दृढ विश्वास आहे, दृढ श्रद्धा आहे. फक्त त्या चक्षुनी तुम्हाला बघता आलं पाहिजे. तुम्ही म्हणा खरंच आहे का काय, मला सांगतो, संत कोणाला म्हणतात? जे खरं बोलतात त्यांना संत म्हणतात. ही साधी व्याख्या आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या नंतर साधारण 150-175 वर्षांना शांती ब्रह्मनाथ महाराजांचा अवतार झाला. शांती ब्रह्मनाथ महाराज माऊली ज्ञानोबाराय ज्या विवरामध्ये संजीवन समाधीसाठी पुढे ज्ञानेश्वरी ठेवली, ज्ञानेश्वरी समोर ठेवून ज्या संजीवन समाधीमध्ये बसलेले आहेत त्या समाधी स्थानापर्यंत शांती ब्रह्मनाथ महाराज गेले आणि नाथ महाराजांना माऊलींचं दर्शन झालं. म्हणजे माऊलींच्या संजीवन समाधी महोत्सवाच्या नंतर 150-175 वर्षांनी नाथ महाराजांना माऊली दिसले आणि नाथ महाराजांनी दिसले असं सांगितलं. त्याच्यामध्ये माझ्या मनात ते दिसलेच कसे कसेच वायू नाही, हो आहेत, त्यांना दिसले आणि अजून 150 वर्ष जर तिथे माऊली आहेत तर अजूनही तिथे आहेतच. माझा दृढ विश्वास आणि वारकरी संप्रदायामधल्या प्रत्येक वारकरी महानुभावाचा, साधकाचा हा दृढ विश्वास आहे की माऊली ज्ञानोबाराय तिथे आहेतच. मग त्या समाधीला संजीवकता आहे म्हणून त्याला संजीवन समाधी म्हणतात. संजीवन म्हणजे काय वगैरे बराच विस्तार आहे योगाभ्यासाच्या दृष्टीने, तो आता मी जास्त सूक्ष्मतेमध्ये नाही जात. तर तिथे माऊली आहेत आणि माऊलींची समाधी संजीवन. तर माऊलींच्या समाधीला संजीवकता प्रदान करण्याचा हेतू सामर्थ्य कशात आहे? तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात, समाधी साधन संजीवन नाम.